या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गेल्या 25 वर्षापासून शेतकऱ्यांचा लढा परभणी जिल्ह्यामध्ये यांनी निर्माण केला. ते शेतकऱ्यांचे नेते, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी भगरे पाटील यांना मी विनंती करतो, आपलं सविस्तर अशा प्रकारचं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व मोर्चा ज्यांना ज्या शेतकऱ्याच्या पोरानं आयोजित केला आहे, असे आमचे चांगले मित्र आणि आपल्या भागातले एक सामान्य शेतकऱ्याचं पोरग आमचे संदीप भाऊ माटेगावकर, जमलेल्या सणासुदीच्या दिवसात बी एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात म्हणजे याचा अर्थ की ह्या भागात बी चांगल्या पद्धतीनं पिकांचं वाटोळं झालेलं आहे हे मात्र दर्शवते, बरोबर ना? आणि आपण सगळे आलेले माझ्या शेतकरी भावांनो, माय बापांनो, रात्रंदिवस करीत असा तुम्ही काम, जीवनात उरला नाही तुमच्या राम, घाम गळे तुमचा हरामाला दाम, आता तरी तुम्हा येऊ द्या थोडा पेश, इथून तिथून पेटू द्या सारा देश, इथून तिथून पेटू द्या सारा देश. मला अभिमान वाटतोय आमच्या मित्राचा. अरे इथं चांगले चांगले दिग्गज असताना सुद्धा इथं संदीप भाऊ, काल आम्ही संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी साहेब आम्ही भागामध्ये फिरलो. आमच्या ज्या भागातून वड्यातून नाल्यातून सगळे शेत वाहून गेलं, घरात पाणी शिरलं, शेळ्या ढोरं वासरं मेले, शाळामधले बाकडे वाहून गेले, त्या गावांना आम्ही भेटी दिल्या. तिथं कृषी मंत्री बी जाऊन भेटी देऊन आलो. उगाच पॅन्टवर करायले, फिरायले आणि म्हणाले की आम्ही लय मदत केली, आम्ही लय अश्रू पुसले, आम्ही 4 दिवसानं गेलो. म्हणलं मदत आली का? ते म्हणले नाही, नुसतं याले, बोलायले, फोटो काढायले, रडायला लावायले आणि पळून चालले. कोणीच मदत देईना हो. इकडे काय आली का मदत? आणि इकडं पुन्हा काय सांगायले की ताण घेऊ नका, आणि हे दिसले बी नसते, निवडणुका जवळ आहेत म्हणून याच्या स्पर्धा लागल्या, हे आलं की ते आले, ते आलं की ते आले, आणि आपल्या साखरपट्टीचा चहा घेऊन पिऊन चालले, मदत तर काहीच नाही. परंतु मला अभिमान वाटला की एवढ्या सणासुदीच्या धामधुमीच्या काळात बी तुम्ही सगळे या सामान्य शेतकऱ्याच्या पोरांना हाक देण्यावर मोठ्या संख्येनं आला. खरं तर तुम्ही तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. परंतु हा लढाई तर थांबत नाही भावांनो. शेतकरी संघटनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करतो. हा तालुका बी चळवळीचा तालुका आहे आणि आपण सगळ्यांना बघितलंय, कोणालाही आपली गरज नाही, ना विरोधी पक्षवाल्याला नाही, ना सत्तेत असलेल्याला बी नाही. 8-15 दिवसाखाली परभणीमध्ये 4 आत्महत्या झाल्या. आणि एकदा सगळ्यांना विनंती की खाली बसून घ्या.
बघा, न्यूजवर आमच्या परभणीमध्ये जवळपास 7 ते 8 शेतकरी आत्महत्या झाल्या. त्या दिवशी आम्ही सगळा महाराष्ट्राचा आकडा काढला तर त्या 8 दिवसामध्ये 22 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या. आम्ही न्यूजवर बघायलो, आता येईल मग येईल. त्या न्यूजवर बातमी कोणती चालू? बातमी अशी चालू की सुप्रियाताई अजित दादाला राखी बांधील का? ही बातमी लय मोठी आहे का? अरे आम्ही म्हणलं परभणी जिल्ह्यात 4 आत्महत्या झाल्या, महाराष्ट्रात 22 आत्महत्या झाल्या, एक सुद्धा आत्महत्या शेतकऱ्याची दाखवलं. बातमी कोणती चालू? मग आता सुप्रियाताई मुंबईत, अजित दादा दौऱ्यात, ते एकूण एकाला म्हणजे राखी बांधते का? अरे राखी बांधली काय नाही बांधली काय आम्हाला काय फरक पडणार? पण गावगाड्यामध्ये कापूस पिकवणारा शेतकरी बाप जेव्हा आपली बहीण आपला दिवाळीच्या सणाला नाही तर राखी बांधायला भावाकडे येते, माई शपथ सांगा त्या दिवशी कोण्या कोण्या भावानं आपल्या बहिणीला साडी घेतली बरं चांगल्या भारीची? हातवर करा. त्या राखी पौर्णिमेला आपली बहीण जेव्हा राखी बांधायला आली किंवा आपण बहिणीकडे गेलो, तिला 1000-2000ची साडी घेतली का? तुम्ही कापूस पिकविणारे नाहीत का? कापूस पिकविणारेच आहेत ना. तुम्ही कापूस पिकवला तर अख्ख्या जगाची लाज झाकल्या जाती, पण आपल्या लेकरा बाळाची लाज का उघड्यावर? तुमच्या घरामध्ये आम्ही जेव्हा फिरतो, मागच्या वर्षीचा कापूस, मागच्या 2 वर्षीचं सोयाबीन, अरे म्हणलं का म्हणून भावच नाही म्हणली, कसंही का बरोबर आहे, परवडत नाही. परंतु तुम्ही कधी विचार केला का? आपण विचार करत नाही. दुसरं कोणी आलं की आले आमचे दादा, आले आमचे भैया. अरे बाबा त्याला सांगा ना, तुम्ही मुंबईमध्ये आम्ही तुम्हाला हनुमान म्हणून पाठवले, त्यासाठी पाठवले. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. ज्यावेळेस सीता मातेचं अपहरण कोणी करून नेलं? रावणानं. कुठे नेलं? लंकेमध्ये नेलं. प्रभू श्री राम लक्ष्मण हे सगळे शोध घेत घेत त्या समुद्राच्या त्या टोकापर्यंत आले. टोकावर आल्यानंतर ते भला समुद्र बघितला आणि ती पलीकडची लंका दिसायली. आता हे पूल बांधायला नावेनं जायला अशा चर्चा चालू लागल्या. या सगळ्या गोष्टीला वेळ लागणार होता. प्रभू श्रीरामाला वाटलं पलीकडे असलेली सीता विवंचनेत असेल की मला सोडवण्यासाठी कोणी यायले का नाही, म्हणून असं ठरलं की पलीकडे कोणीतरी अगोदर गेलं पाहिजे, सीता माताला निरोप दिला पाहिजे की माते तू काळजी करू नको, प्रभू श्रीराम ह्या टोकाला आलेले, तुला लवकरच आम्ही सोडून नेऊ. मग एकूण एकाला चालू लागली चर्चा. मग त्या सीता मातेला निरोप पाठवण्यासाठी कोणाला पाठवलं? हनुमंतरायाला पाठवलं. हनुमंतरायाला उडान घेतली, लंकेत गेले. तिथली अशोक वाटिका आता आपण पोथी पुराणात ऐकलं की जगात कुठलेच असे झाडं नव्हते की तिथं न होते, म्हणजे असे सगळे झाडं होते. हनुमान जातीनं काय वानर वानर म्हणल्यावर तर त्या झाडं ते फळं बघून तर लोभ व्हायला पाहिजे का नाही? बसले का फळं खात? डायरेक्ट तिथं उडान घेतली, इथून उडान घेतली, लंकेत गेले, त्या याला भुलले नाही. डायरेक्ट सीता मातेचा शोध घेतला. मातेला सांगितलं, माते ही प्रभू श्री रामाची अंगठी, राम तिथं आलेले, भगवंत तिथं आले, काळजी करू नको माते, पूल तयार करणं चालू आहे, पूल तयार करून रावणाचा वध करून तुला आम्ही इथून सन्मानानं घेऊन जाऊ म्हणले ना. मग तुम्ही आमदार खासदार निवडून पाठविले, तुमची सीता म्हणजे आपला कापूस, सोयाबीन, ऊस. जाय बाबा हनुमाना, इथून उड्डाण मार, मुंबईत जा, अरे दिल्लीत जा आणि तिथे म्हण की अरे आमच्या सोयाबीनचे भाव का पाडता, आमच्या कापसाचे भाव का पाडता? ज्या लोकांनी आम्हाला मत मारलं, ज्या लोकांनी आमच्या खांद्यावर जिम्मेदारी दिली की इथून उड आणि तिथे जाऊन बोल, त्या सभागृहात बोल, मला त्याच्यावर बोलावं लागेल. तुम्ही याचे भाव पाडताल, मी एकला असलो तरी चालेल, परंतु मी माझ्या जीवाचं काही करीन, परंतु तुम्हाला भाव पाडू देणार नाही म्हणले का? मग तुम्ही हनुमान म्हणून पाठविलेले वानरच निघाले ना काळ्या तोंडाचे, का त्याचे पुन्हा? बरं, इथं उसावाले कोण कोण आहे? हातवर करा बरं. काय भाव भेटला उसाला?
त्याला माहितीच नाही, पैसे टाकण्यास नाही.
नाही नाही नाही, उसाला भाव किती भेटला? 2500. आम्ही परभणीमध्ये संदीप भाऊ आम्ही ऊस आंदोलन केलं. इथं गुंड्याचे पण काही लोक आहेत, भालेराव आहेत का? त्याला विचारा. आंदोलन केलं, राजू शेट्टी साहेब आले आणि 2200 2300चा भाव आम्ही तिथं 2700 वर नेऊन घातला. आणि तुम्हाला किती जमतंय का? आम्ही म्हणलं राजू शेट्टी जर तिकडं 3400 3500 घेत असतील, मग आम्हाला इकडं काय हे झालं का? आमचं बी मनगटात बळ आहे का नाही? पण तुम्ही एकत्र होत नाही. तुम्हाला इथून दादा भैया मामाच्या ह्याच्यातून सुधरत नाही. तुमचं काम कसं आहे? भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, तुम तुम्हारा जमाओ, हम इंडोसल्फान पीते है. निवडणूक आली, सामान्य शेतकऱ्याचं पोरगा असं एखादं उभं राहू लागलं छोट्या मोठ्या निवडणुकीत. अरे संदीप भाऊ तुम्ही चांगले होतो, पण तुमची हवाच नाही ना. आता कशाने हाणता हवा? हे धंदे सोडा, मुठभर चिवडा, गोटभर दारू आणि वाटीभर रसान, 5 वर्ष बोंबलत बसा. अरे आम्हाला जर तिकडे 2700 भेटत असेल तर तुमच्या माझ्या जमिनीत आमच्यात काय फरक आहे का? माती तीच, खत तेच, पाणी तेच, माणसं बी तेच. आणि तू आम्हाला 27 आणि तुम्हाला 2500. तर टोकाई तर तुमचं लोक जोरात आहे बाबा.
आणि पुण्य तुम्ही पुन्हा त्यालाच निवडून देता कामून. तर आम्हाला चांगला ठोकर गडी लागतंय, बारक्यानं आपलं काही भागत नाही. हे धंदे बंद करावे लागते. तुम्हाला तुमच्यातला माणूस, धुऱ्यावरला माणूस लोकसभेमध्ये आणि विधानसभेत जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये नेऊन घालावं लागते, तेव्हा कुठं तुमच्या शेतीमालाच्या भावासंदर्भामध्ये कुठेतरी आवाज उठवलेला दिसेल. मला तर वाटतंय इकडे जरा आम्हाला वाटलं वसमत जरा बरं आहे, जरा ग्रीन पट्टा, हिरवा पट्टा, हळदीवाले पकड लय हळदीनं पिवळे होते. मग मी अभ्यास सुरू केला जरा, आमच्या सगळे ते मयूर वाघमारे ते पोरं तिकडच्या भागातले, म्हणलं काय रे हळदीचं लय बरं आहे का? तो म्हणलं का असं बरं, त्याचं तीनदा खरं ते हळदीचं, आणि इथं आणून घालायचं आणि मग व्यापारी मुकाट्यानं फक्त त्या गाडीच्या भाड्याचे पैसे घ्यायचे, खाली मान काढून जात. आपण म्हणलं काहून रे, काटा झाल्यावर 24 तासाच्या आत मालाचे पैसे द्यावे लागतात, नाहीतर गुन्हा दाखल होतो व्यापाऱ्यावर. इथं भेटते का हळदीचे? आणि पुन्हा जर ते पैसे अर्जंट पाहिजेच असतील दवाखान्याचं लग्नाचं काम, तर त्याला बटाव. आणि तुमचेच पैसे आणि त्याला व्याजानं तुम्हाला खुपसून द्यायचे, म्हणजे किती जोरात आहेत तुम्ही? हा? इथं चोर चोर मावस भाऊ अर्धा अर्धा वाटून खाऊ असा धंदा आहे. एकानं कारखाना हाणायचा, एकानं हे हळदीचं मार्केट हाणायचं, एकानं राहिलं सुले चिरीमिरी बाकीचं हाणायचं, रोड नाल्या वाट्या येते. हे धंदे इकडचे बंद करा. इकडचा भाग सुजलाम सुफलाम आहे, परंतु तरी शेतकऱ्याच्या खिशामध्ये खणखणाट आहे. मला असं वाटतंय संदीप भाऊच्या माध्यमातून एक चांगलं शेतकऱ्याच्या पोराचं तुम्हाला नेतृत्व सापडलंय. जरी भाऊच्या छातीवर लाल बिल्ला नसला तरी भावना माझं आमचं ठरलेलं आहे. त्याचं म्हणणं आहे, ज्या मायबापाच्या पोटी जन्म घेतला ते मायबाप शेतकरी होते आणि शेतकरी मायबापासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून हा माणूस रात्रंदिवस इकडे धडपड करतोय. त्याचं म्हणणं आहे की तुम्ही जर त्या भागामध्ये करत असाल तर मी बी माझ्या भागात जाऊन मरमर केली पाहिजे. माझ्या मरमर केल्यानं जर माझ्या शेतकऱ्याच्या गालावर थोडंसं हसू फुलत असेल आणि त्याच्या खिशामध्ये चार पैसे आगाव येत असतील तर मी माझं हे जीवन त्या इकडच्या भागातल्या शेतकऱ्याला अर्पण करायला तयार आहे. तुम्ही संदीप भाऊच्या सोबत राहणार आहेत का?
हो.
आणि संदीप भाऊ, त्या सगळ्याच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही ज्या ज्या वेळेस अडचणीत असाल, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा प्रश्न तुम्ही उचलताल, त्या त्या वेळेस यायला आम्हाला नाही अर्धा ते एक घंटा लागते, रस्ता बी चांगला आहे, त्या त्या वेळेस एक किशोर ढगे तुम्हाला शब्द देतोय, आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्ही सर्व ताकदीनं तुमच्या पाठीशी उभं करू, परंतु त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढं या प्रसंगी सांगतो.